तर बरोबर पाच वाजता भावानं ही अशी स्पीकरवर गाणी लागली आणि ती गाणी लागले लागली असली जाग आली आणि असलं भारी वाटलं की नाही, खरं शेवट वाटायला तर शेवट. मग उठल्यावर सगळं आवरून तीन झाल्यावर आम्ही गेलो मंदिरात. मंदिरात गेलो, जरा देवीचे दर्शन घेतलं आणि तिथनं गेलो आम्ही डायरेक्ट नाश्ता करायला. तर भावानं वस्ती राहायचं कारण म्हणजे आज होतं इथं दहा ते पंधरा, चार साडेचार वाजता झाली सगळ्या बँजोंची सुरुवात.
बँजो.
दिनेश कुमार बँजो इरळी यांनी बासरीवर एक खतरनाक म्हणजे खतरनाक गाणं वाजवलं, ते म्हणजे मन लागो रे लागो रे. तर भावानं असं भरपूर बँजो होते, पण काय करणार तर थोड्या बँजोंचं आपल्याला शूट काय घेता आलं नाही, कारण काम होतं, त्यामुळे आपल्याला तिथनं लगेच निघावं.
पण लागलं.
भावानं सगळीच बँजो एकदम खतरनाक वाजवली. भावानं ममदापूरचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका.
होती.
धन्यवाद.